लोकसभा निवडणुकीचं चौथ्या टप्प्याचं मतदान सोमवारी पार पडलं. महाराष्ट्रात याही टप्प्यात अनेक ठिकाणी चुरशीची निवडणूक झाली. यात बीड, मावळ, शिरूर, अहमदनगर अशा हाय प्रोफाईल लढतींचा देखील समावेश होता. मात्र एका लढतीने अगदी अखेरच्या क्षणी लोकांचं लक्ष वेधून घेतलं, ती म्हणजे pune lok sabha मतदारसंघातील लढत. सुरुवातीला pune lok sabha निवडणूक ही एकतर्फी होईल असंच चित्र दिसत होतं. मात्र शेवटच्या क्षणी वातावरण बदलत गेलं आणि पुण्यातली लढत देखील चुरशीची झाली. त्यामुळे पुण्याचा निकाल नेमका कसा लागू शकतो? भाजपने शेवटपर्यंत आघाडी राखली की काँग्रेसने फाईट बॅक केला? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर पुण्यात सुरुवातीला तीन उमेदवार मुख्य उमेदवार म्हणून रिंगणात होते. भाजपकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ रिंगणात होते. काँग्रेसकडून कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांना तिकीट देण्यात आलं होतं. तर मनसेतून बाहेर पडलेले वसंत मोरे हे वंचितकडून रिंगणात होते. त्यामुळे निवडणूक तिरंगी होईल असे अंदाज बांधले जात होते. मात्र जसजशी निवडणूक पुढे सरकली तसा खरा सामना हा रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यातच झाला. यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं पारडं सुरुवातीपासूनच जड होतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या दशकात पुण्यात वाढलेली भाजपची अवाढव्य ताकद. pune lok sabha मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. त्यातच महापालिकेत भाजपचे एकशे पाच नगरसेवक देखील होते. हे सर्व नेते पूर्णपणे प्रचारात उतरल्याचं चित्र होतं. त्यामुळे संघटनात्मक लेव्हलला मोहोळांना भक्कम मदत होती. सोबतच आर एस एसचं स्ट्रॉंग नेटवर्क देखील मोहोळांच्या मागे उभं असल्याचं चित्र होतं. सोबतच शेवटच्या टप्प्यात पंतप्रधान narendra modi आणि मनसे प्रमुख raj thackeray यांच्या सभांनी देखील मोहोळ यांच्या बाजूने वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचवेळी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे देखील एक हाती किल्ला लढवत असल्याचं चित्र निर्माण केलं जात होतं. धंगेकर यांचा संपूर्ण प्रचार हा त्यांच्या कसब्यातील कामांवर आणि त्यांच्या दांडग्या जनसंपर्कावर केंद्रित केला जात होता. सामान्य घरातील सामान्य व्यक्ती या लाईनवर अंडरडॉग होण्याचा धंगेकर यांचा प्रयत्न होता. स्कूटरवरून प्रचार, टपरीवर कार्यकर्त्यांबरोबर चहा पिणं यासारख्या गोष्टीतून ते दाखवून देखील देत होते. पक्ष संघटनेचं तितकंसं पाठबळ नसलं तरी कसबा आणि राखीव मतदारसंघ असलेले पर्वती आणि कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून धंगेकरांना मतदान मिळण्याची अपेक्षा जास्त होती. त्यातच दोन्ही उमेदवार तसे पुण्याच्या मध्यवस्तीतून होते. धंगेकर कसब्यातून तर मोहोळ कोथरूडमधून राजकारण करतात. अशा वेळी नदी पलीकडचा आणि नदी अलीकडचा अशी विभागणी देखील पाहायला मिळाली. त्यामुळे प्रत्यक्ष निवडणुकीत किती मतदान होतं यावर पुण्याच्या लढतीचा निकाल ठरणार होता. pune lok sabha मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघात सुमारे वीस लाख एकसष्ट हजार दोनशे शहात्तर मतदार आहेत. त्यापैकी सुमारे दहा लाख छप्पन्न हजार तीनशे नव्याण्णव मतदारांनी मतदान केलं. एकूण मतदारांच्या संख्येच्या एक्कावन्न पॉईंट पंचवीस टक्के मतदान झालंय. दोन हजार एकोणीस मध्ये एकोणपन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. म्हणजेच गतवेळीपेक्षा यंदा दीड टक्क्यांनी मतदान वाढलंय. यामध्ये इंटरेस्टिंग ट्रेंड पाहायला मिळाला तो विधानसभा वाईज मतदानात.
Pune Lok Sabha मतदारसंघातील वडगाव शेरी हा सर्वाधिक मतदार असलेला विधानसभा मतदारसंघ आहे. वडगाव शेरीमध्ये एकोणपन्नास पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान झालंय. त्या खालोखाल मोहोळांच्या कोथरूड विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदारसंख्या असून एकोणपन्नास पॉईंट दहा टक्के मतदान झालं. पर्वती विधानसभा मतदारसंघात बावन्न पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झालं, तर पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये पन्नास पॉईंट बावन्न आणि शिवाजीनगर मतदारसंघात एकोणपन्नास पॉईंट बहात्तर टक्के मतदान झालं. तर धंगेकर यांच्या कसबा विधानसभा मतदारसंघात दोन लाख शहात्तर हजार नऊशे सत्त्याण्णव मतदारसंख्येपैकी सत्तावन्न पॉईंट नव्वद टक्के मतदान झालंय. टक्केवारी बघायची झाल्यास कसबा विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालं, तर सर्वात कमी मतदान कोथरूड विधानसभा मतदारसंघात झालंय. म्हणजेच धंगेकरांच्या बालेकिल्ल्यात सर्वाधिक आणि मोहोळांच्या बालेकिल्ल्यात सर्वात कमी मतदान झालंय. मात्र वडगाव शेरी आणि शिवाजीनगरमध्ये झालेलं मतदान मुरलीधर मोहोळ यांना फायदेशीर ठरू शकतं अशा चर्चा आहेत. तर पर्वती, कॅन्टोन्मेंट आणि इतर अल्पसंख्याक डॉमिनेटेड एरियातील मतदान काँग्रेसच्या बाजूला झुकल्याचा निष्कर्ष स्थानिक पत्रकार काढतायत. सोबतच वसंत मोरे वंचितच्या माध्यमातून किती मतं घेतात याचा फटका धंगेकरांना बसू शकतो असं म्हटलं जात आहे. त्यामुळे जरी सुरुवातीला मोहोळांच्या माध्यमातून भाजपने आघाडी घेतली असली तरी आता सामना पुन्हा अटीतटीवर आल्याचं चित्र आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.